आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. शासनाद्वारे संचालित महिला आर्थिक विकास महामंडळ स्थापित महाराष्ट्रातील लोकसंचालित साधन केंद्राच्या माध्यमातून महिलांच्या सबलीकरणाकरता अहोरात्र परिश्रम घेऊन शासनाचं महत्त्वपूर्ण असं कार्य करणाऱ्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या विविध मागण्यांसाठी अद्यापर्यंत न्याय मिळालेला नाही. या कर्मचाऱ्यांना ना किमान वेतन कायदा लागू आहे, ना PF व ESIC लागू आहे. तरीही या कर्मचाऱ्यांनी शासनाला आम्हाला कायम सेवित करावे अशी मागणी केली नाही. परंतु हे कर्मचारी राज्य शासनाच्या महिला व बाल विकास विभागात पुरस्कृत महिला आर्थिक विकास महामंडळाद्वारे शासन प्रचलित धोरणानुसार महाराष्ट्र राज्यातील सर्व 36 जिल्ह्यातील महिला सक्षमीकरण संबंधीचे ग्रामीण व शहर स्तरावरील कार्यक्रम, उपक्रम, योजनांचे अहोरात्र काम केंद्रातील व्यवस्थापक, लेखापाल, सहयोगिनी, CRP कर्मचाऱ्यांना मार्फत करवून घेतात. मात्र शासनाकडून या कर्मचाऱ्यांना मानधनाची कोणतीही तरतूद नाही वा योग्य मानधन दिलं जात नाही. याच विविध मागण्यांसाठी सोलापुरात आज धरणे आंदोलन करण्यात आले.
हां.
नमस्कार, मी नंदकुमार भोसले, भारतीय मजदूर संघ जिल्हाध्यक्ष सोलापूर. या ठिकाणी धरणे आंदोलन जे भारतीय मजदूर संघ संलग्न महिला आर्थिक विकास महामंडळ कम्युनिटी मॅनेजमेंट रिसर्च सेंटर यांच्यामार्फत या ठिकाणी पूनम गेट, जिल्हा परिषद सोलापूर या ठिकाणी केले जात आहे. तर आमच्या ज्या महिला भगिनीच्या ज्या मागण्या आहेत त्या प्रामुख्याने तीन मागण्या अशा आहेत की त्यांच्या प्रशासकीय निधी खर्चाकरिता 25 लाख रुपयाचा निधी हा खूप आवश्यक आहे, जेणेकरून हा निधी प्रशासनाकडून ज्यावेळेस प्राप्त होईल, अशा अनेक अडचणी ज्या या महिला या निधी अभावी सहन करत आहेत त्या कुठेतरी या सोडवण्यासाठी मदत त्यांना होणार आहे. त्यासोबतच जे CRP म्हणजे समुदाय साधन व्यक्तींना जो CRP प्रमाणे मानधन मिळालं पाहिजे त्यामध्ये पण कमी असल्यामुळे ते मानधन 6,000 रुपयापर्यंत मासिक स्वरूपात वाढवण्यात आला पाहिजे. अशा काही ज्या योजना आहेत त्यापैकी तिसरी मागणी म्हणजे जे काय आहे या 30,000 रुपये जो RF आहे तो देखील या महिलांना मिळणं खूप आवश्यक आहे. जर एखाद्या उमेदसारख्या शासनाच्या संस्थेला हा मानधन किंवा हा निधी जर मिळत असेल तर आमच्या या महिला भगिनींना आणि या कम्युनिटी मॅनेजमेंट रिसोर्स सेंटरमध्ये काम करणाऱ्या ज्या काही केडरर्स आहेत त्यांना मिळाला किंवा शासनाला त्याला कोणतीच हरकत नाही. हा दोन दुजेभाव जे शासन करत आहे हे कुठेतरी हे बंद होणे खूप आवश्यक आहे. त्यासोबतच या महिलांना जे बँकेत स्वरूपात जे कर्ज मिळालं पाहिजे ते 60% प्रमाणे देणं खूप आवश्यक आहे. त्यामध्ये त्यांना त्यांच्या काही आर्थिक अडचणी असतील त्या पूर्ण होण्यासाठी कुठेतरी त्यांना ही मदत नक्कीच मिळेल. तर आमच्या या भारतीय मजदूर संघाच्या अंतर्गत ज्या आमच्या मॅनेजमेंट रिसोर्स सेंटर कम्युनिटी या संलग्न असलेल्या संघटनेने ज्या काही ह्या धरणे आंदोलन केलेलं आहे हे अगदी योग्य आहे. त्यांच्या कोणत्याही प्रकारच्या अधिकच्या मागण्या नसून किरकोळ अशा मागण्या आहेत तर शासन दरबारी त्या मागण्या मान्य होईल अशा अपेक्षा आहे. तर या ठिकाणी मी एवढेच बोलून बिडकर मॅडम पुढील माहिती व पुढील या संदर्भातल्या काही जे विषय आहेत ते बोलतील.
नाव?
नमस्कार, माझं नाव रेखा कदम. मी महिला आर्थिक विकास महामंडळ अंतर्गत CMRCच्या कार्यरत आहेत, त्या CMRCमध्ये व्यवस्थापक म्हणून कार्यरत आहे. आज आम्ही इथं जे धरणे आंदोलन करत आहोत ते फक्त CMRCचा स्टाफ नसून गटातली गरिबातली गरीब महिला, त्यानंतर गाव लेवलला काम करणारा कॅडर CRP, त्यानंतर क्लस्टरला काम करणारा कॅडर सहयोगनी, त्यानंतर कार्यालयात काम करणारा कॅडर मॅनेजर, लेखापाल, या सर्वांनी मिळून आज इथं आंदोलन इथं पुकारलेलं आहे. आम्ही शासन दरबारी वेगवेगळ्या पद्धतीनं आमच्या मागण्या ह्या यापूर्वीसुद्धा 2 वर्षापूर्वीपासूनचा फॉलोअप चालू आहे, मागण्या करत आहोत, पण कुठे ना कुठे त्या आंदोलनांना स्थगिती दिली आणि आम्ही ह्या विचाराधीन आहोत या पद्धतीने आम्हाला वारंवार शासनाकडून सांगितलं गेलं, परंतु त्यावर कोणतीही ॲक्शन घेतली गेली नाही. त्यामुळे आज इथं आम्हाला महाराष्ट्रभर प्रत्येक जिल्ह्यामध्ये महिला आर्थिक विकास महामंडळांतर्गत जे काही कम्युनिटी रिसोर्स सेंटर आहेत त्या सर्व कर्मचारी एकत्रित स्वरूपामध्ये आज 30 जुलै रोजी पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही हा धरणे आंदोलन करत आहोत. यामध्ये आमच्या प्रामुख्याने मागण्या ज्या की 2 वर्षापूर्वी होत्या त्याच आजही आहेत. CMRC अंतर्गत वेगवेगळे प्रोजेक्ट चालतात, परंतु त्या प्रोजेक्टचा कोणताही इन्सेंटिव्ह हा कार्यालयातील कर्मचाऱ्यांना मिळत नाही. गाव लेवलला 2 प्रकारच्या शासन योजना चालवते, एक MSRLM आहे आणि एक नवतेजस्विनी. आज MSRLMला ज्या महिला गटामध्ये आहेत त्यांना 30,000 रुपयाचा प्रतिगट निधी RF म्हणून हा मिळतो, परंतु त्याच महिला जर महिला आर्थिक विकास महामंडळाच्या अंतर्गत जर स्थापित गट असेल तर त्यांना हा निधी मिळत नाही. त्यानंतर जे काही स्टाफ काम करतं CMRC लेवलला त्यांनासुद्धा स्टाफ मॅनेजमेंटसाठी किंवा ऑपरेटिंग कॉस्टसाठी कोणताही निधी हा उपलब्ध होत नाही. जे की MSRLM अंतर्गत जे काही कर्मचारी पूर्ण महाराष्ट्रभर काम करतात त्यांना मात्र पूर्ण ऑपरेटिंग कॉस्ट हा शासन पूर्ण 100% फंडिंग करतं. आणि MSRLM अंतर्गत आमच्याकडे आपल्या जिल्ह्यामध्ये 2 तालुक्यामध्ये ॲक्च्युली काम करतं, मोहोळ आणि माळशिरस. त्या ठिकाणी MSRLMचं प्रोजेक्ट राबवत असूनसुद्धा शासन त्या ठिकाणी 40% निधी देतो आणि 60% निधी देत नाही. हा दुराभाव हा जो आहे तो एकाच महिला बालकल्याणच्या अंतर्गत 2 वेगवेगळे प्रोजेक्ट चालतात, तर हा दुजाभाव महिलांपासून ते कर्मचाऱ्यांवर सुद्धा हा एक प्रकारचा अन्याय आहे असं आम्हाला वाटतं. त्यामुळे आम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं आम्ही मागण्या आजपर्यंत करत आलो, परंतु कोणत्याही पद्धतीनं पाठपुरावा किंवा त्याच्यावर ॲक्शन घेतली गेली नाही. तर आज आम्ही इथं धरणे आंदोलन करत आहोत. आजचा जर पडसाद किंवा आजची जर मागणी पूर्ण झाली नाही तर यापुढे आम्ही कर्मचारी संघटनेच्या वतीनं आणि संलग्नित आम्ही यापुढे मुंबईला सुद्धा आम्ही आझाद मैदानावर आमचं आंदोलन करण्याची भूमिका.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.